काउन्सिलिंगबद्दल पाहणार आहोत. एस एम एल काय आहे, त्याचे मार्क किती, ऑल इंडिया रँक किती आहे ते पाहणार आहोत. राधाकृष्ण चॅनलवर तुमचं स्वागत आहे व चॅनलला सबस्क्राईब करा. या कॉलेजचा कोड पाहणार आहोत. semi गव्हर्मेंट कॉलेज कालपर्यंत रजिस्ट्रेशन होत होत होते. आज रजिस्ट्रेशनच्या तारखा संपलेल्या आहेत. पब्लिकेशन सहा तारखेला होणार आहे. Declaration declaration of CAP round one अकरा तारखेला होणार आहे. ऑनलाईन चॉईस फिलिंग सहा ते नऊ तारखेपर्यंत असणार आहे. फिजिकली जॉईनिंग बारा तारखे बारा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत करायचे आहे. कॉलेजवर जाऊन गव्हर्मेंटचे ॲडमिशन घेऊ शकतात त्याच्यामध्ये तुमचा नंबर आल्याच्या नंतर. मग दोन ते तीन दि दिवसापर्यंत semi गव्हर्मेंट कॉलेज आपण पाहूया ते. semi गव्हर्मेंट कॉलेजची संख्या तेवीस आहे व गव्हर्मेंटची एक्केचाळीस संख्या आहे. असे एकूण चौसष्ट M B B S college आहेत. आपण स्वामी रामानंद तीर्थ रुरल गव्हर्मेंट कॉलेज अंबाजोगाई या कॉलेजचा कोड आहे तेरा एकोणतीस आणि आपण त्याचे मार्क पाहणार आहोत. किती मार्कापर्यंत यावर्षी विद्यार्थी लागलेले आहेत ते. General category S M L होता दोन हजार दोनशे त्रेपन्न आणि ऑल इंडिया रँक होती तेहतीस हजार तीनशे एकोणपन्नास, मार्क होते पाचशे पन्नास मार्काला तो विद्यार्थी आंबेजोगाईच्या कॉलेजला लागलेला आहे. एस सी कॅटेगरी सात हजार सातशे त्रेसष्ट, ऑल इंडिया रँक आहे एक लाख दोन हजार एकोणचाळीस आणि मार्क चारशे सत्याहत्तर आहेत. एस टी कॅटेगरी सोळा हजार आठशे एक्कावन्न आणि मा या ऑल इंडिया रँक आहे दोन लाख शहात्तर हजार एकशे सहासष्ट आणि मार्क आहेत त्याचे तीनशे सत्तावीस मार्काला तो विद्यार्थी त्या कॉलेजला जॉईन झाला आहे. व्ही जे कॅटेगरी चार हजार सहाशे सत्याऐंशी एस एम एल आहे व ऑल इंडिया रँक आहे एकसष्ट हजार नऊशे एक्क्याऐंशी आणि मार्क पाचशे वीस आहेत. एन टी वन पाच हजार तीनशे पासष्ट एस एम एल आहे व ऑल इंडिया रँक रँक सात हजार सत्याऐंशी आहे व मार्क पाचशे अठरा मार्काला विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं आहे. V V J two two S M L दोन हजार सातशे तीन आहे और ऑल इंडिया रँक आहे अडतीस हजार तीनशे त्र्याहत्तर व मार्क आहेत पाचशे सदुसष्ट. एन टी थ्री दोन हजार तीनशे एकोणनव्वद एस एम एल आहे व त्याची ऑल इंडिया रँक रँक तेहतीस हजार नऊशे एकतीस, पाचशे पन्नास मार्काला तो विद्यार्थी लागलेला आहे. ई डब्ल्यू एस दोन हजार तीनशे तेरा एस एम एल आहे व त्रेपन्न हजार तीनशे तेरा ऑल इंडिया रँक आहे व मार्क पाचशे चाळीस मार्क आहेत. ओ बी सी कॅटेगरी सदोतीस हजार तीनशे सत्तेचाळीस एस एम एल आहे त्या विद्यार्थ्याचा आणि सव्वीस हजार आठशे पन्नास त्याची ऑल इंडिया rank आहे व पाचशे सत्तर मार्काला तो विद्यार्थी लागलेला आहे. इतक्या मार्कावरती ॲडमिशन झालेले आहे विद्यार्थ्याचे. फीस त्या कॉलेजची एक लाख वीस हजार आहे, तरी तुम्ही त्या कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकता व त्याचा कोड टाकू शकता, चॉईस फिलिंगमध्ये ॲडमिशन करू शकता. ते कॉलेज सरकारी आहे. चॅनलला सबस्क्राईब करा.